वडीलधारी माता भगिनी, तरुण सहकारी, खरं पाहिलं तर या ठिकाणी रुपालीताई आल्हाट हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादांना मी गाडीमध्ये येताना त्यांच्याशी बोललो, चर्चा केली की रुपालीताई त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आता काही संकेत असतात, काही प्रोटोकॉल असतो, त्या याच्यामध्ये त्या ठिकाणी कमिशनरला त्यांनी फोन लावला, त्यांनी कमिशनरशी चर्चा केली आणि जी माहिती आहे ती माहिती त्या ठिकाणी त्यांनी मागवलेली आहे. मागच्या वेळेससुद्धा ज्यावेळेस मैदान त्या ठिकाणी मैदानाच्या बाबतीमध्ये मिळवण्यासाठी रुपालीताई उपोषणाला बसल्या होत्या, त्यावेळेससुद्धा त्यांच्या उपोषणाला त्या ठिकाणी यश आलं. आज या भागातले रस्ते असतील, यांनी या ठिकाणी 11 वुड्स विलेज फेज 1 समोरील 18 मीटर DP रस्ता असे 11 त्या ठिकाणी मागण्या आहेत. शिव रोड असेल, आळंदी देवरोड रस्ता असेल, प्रेस्टिन ग्रीन असेल, श्रीराम चौक असेल, RK society असेल, लक्ष्मी चौक असेल, गार्डियन सोसायटी असेल, बारकोड मॉल असेल, Woods village phase 1 phase 2 असे या 11 मागण्या त्यांनी या ठिकाणी मागितलेल्या आहेत. आता मगाशी एक काका या ठिकाणी त्यांनी भाषण केलं आणि वस्तुस्थिती की ते आता त्यांचा BP low झालेला आहे. काय मिळवण्यासाठी त्या ठिकाणी त्या उपोषणाला बसलेल्या नाहीत, या भागातले प्रश्न त्या ठिकाणी सोडवले गेले पाहिजे त्यासाठी ते बसलेले आहेत. गेली 3-3.5 वर्ष प्रशासन त्या ठिकाणी असल्यामुळे प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला काय बंधन असतात त्यात रुपालीताई सुद्धा आहे. आमचे माजी आमदार गौतम चाबुक सर, शिवसेना या भागातले नेते संजय वाघेरे पाटील असे अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी, मंदाताई आल्हाट आमच्या नगरसेवक या ठिकाणी आहेत. रुपालीताई, आता मगाशी संजय वाघेरे तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं की तुम्ही जरा उपोषण स्थगित करा. आता परशुराम आल्हाट त्या ठिकाणी सांगितले की आपले हे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत, जीव गेला तरी बेहतर ही भावना या ठिकाणी या परिवाराची आहे. पण शेवटी आयुष्यामध्ये काय करत असताना त्या ठिकाणी तुम्ही चांगलं काम केलेलं आहे, लोकांच्यापर्यंत त्या याच्या सर्व भावना तुमच्या पोचलेल्या आहेत. तुम्ही जे जे काही सांगितलं ते ते लोकांच्यापर्यंत पोचलेले, सगळ्या सोसायटीच्या चेअरमन, सेक्रेटरी त्या ठिकाणी असणारे सभासद त्यांना सुद्धा ती माहिती मिळालेली आहे की तुम्ही उपोषणाला का बसल्या, तर या भागातल्या समस्या त्या समस्या सोडवण्यासाठी बसलेल्या आहेत.
आता हे सर्व करत असताना प्रश्न मार्गी लागणार आहे. रुपालीताई, काळजी करू नका. जे मला माहिती आहे त्या ठिकाणी निश्चितपणे त्यातनं मार्ग निघणार आहे, मार्ग निघणार आहे, त्याची काळजी करू नका. आता 4 रस्त्यांची त्या ठिकाणी मगाशी आम्ही ज्यावेळेस कमिशनर, कलेक्टर, PMRDचे अधिकारी हे सर्वजण त्या ठिकाणी आम्ही एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्या ठिकाणी या भागातल्या समस्या, त्या समस्या निश्चितपणे त्यातल्या दूर होतील याची या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. अजितदादांनी सांगितले की आमची विनंती आहे या सर्व गोष्टी त्या ठिकाणी होतील, परंतु आपल्या काम करत असताना तुमच्या गेले 6 दिवस तुम्ही उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषण, तुमचा BP low या ठिकाणी झालेला आहे आणि संजोग वगैरेंनी या आपल्याला सांगितलं की तुम्ही हा उपोषण जो चाललेला आहे त्याच्यावरती फक्त स्थगित ठेवा. तुम्ही तुमच्या ह्या प्रयत्नाला निश्चितपणे 100% यश येणार आहे याची तुम्ही अजिबात काळजी करू नका.